नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या चॅनलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय चर्चा करणार आहोत, ते म्हणजे प्लास्टिकच्या प्रदूषणात आज भारतात परिणाम. म्हणजेच प्लास्टिकच्या प्रदूषणामध्ये भारत जगात आज अव्वल स्थानावर आलेला आहे. तर मित्रांनो, प्लास्टिकचा वापर दररोज वाढत चालला आहे आणि यामुळे भारतातील जी काही प्रदूषणाची समस्या आहे ती अत्यंत गंभीर होत चालली आहे. या अभ्यासानुसार भारत जगात प्लास्टिकच्या कचऱ्यात अव्वल स्थानावर आहे. दरवर्षी आपल्या देशात सुमारे 3.3 कोटी टन प्लास्टिक कचरा निर्माण होतो. प्लास्टिकच्या या प्रदूषणामुळे आपल्या आरोग्यावर, पर्यावरणावर आणि वन्यजीवांवर किती वाईट परिणाम होत आहे हे आपल्याला समजून घ्यावे लागेल. प्लास्टिक आपल्या नद्या, समुद्र आणि मातीमध्ये सामील होत आहे, ज्यामुळे अनेक जीवांचे अस्तित्व धोक्यात येत आहे. सरकारने काही उपाययोजना सुरू केल्या आहेत, परंतु जसे की सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी, परंतु या उपाययोजना किती प्रभावी ठरतात हे पाहणे महत्त्वाचे आहे. आपल्या सर्वांची भूमिका यामध्ये महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, आजच्या जसा विषय आहे की करंट न्यूज मधलं प्लास्टिकच्या प्रदूषणामध्ये भारत जगात अव्वल, नवीन अभ्यास काय सांगतो, चला तर आपण आज बघूया. मित्रांनो, सुरुवात आधी लीड्स विद्यापीठाबद्दल आपण जाणून घेऊ. म्हणजे हे युनायटेड किंगडम मधील सर्वात मोठ्या विद्यापीठांपैकी एक आहे. याची स्थापना सन 1904 मध्ये झाली. हे संशोधन आणि अध्यापनाच्या गुणवत्तेसाठी जागतिक स्तरावर प्रसिद्ध आहे. हे लीड्स, वेस्ट यॉर्कशायर, इंग्लंड येथे स्थापित आहे. तर मित्रांनो, नेचर जर्नलमध्ये नुकतेच प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात असे आढळून आले आहे की जगात सर्वाधिक प्लास्टिक प्रदूषण भारतात होते. हा अभ्यास लीड्स विद्यापीठातील संशोधकांनी केला आहे. तर प्लास्टिक प्रदूषणावर प्रकाशित केलेल्या अभ्यासाचे काही प्रमुख निष्कर्ष पुढील प्रमाणे आपल्याला बघायला मिळतात. जसे की या अभ्यासानुसार भारत हा जगातील सर्वात मोठा प्लास्टिक प्रदूषण करणारा देश बनला आहे. तसेच भारतात दरवर्षी 9.3 दशलक्ष टन प्लास्टिक कचरा निर्माण होतो. भारतातील प्लास्टिक उत्सर्जन हे जागतिक प्लास्टिक उत्सर्जनाच्या सुमारे 1/5 आहे. भारतानंतर नायजेरिया प्लास्टिक प्रदूषणात दुसऱ्या स्थानावर आहे, तर इंडोनेशिया हा देश तिसऱ्या स्थानावर आहे आणि चौथ्या स्थानावर आपल्या शेजारी चीन हा देश आहे. हे लक्षात घेण्याजोगे आहे की मागील अभ्यासात चीन हा जागतिक स्तरावर सर्वात प्रदूषित देश असल्याचे म्हटले होते. या अभ्यासानुसार अंदाजे 251 मेट्रिक टन प्लास्टिक कचरा दरवर्षी जगभरात निर्माण होत आहे. या अभ्यासानुसार जागतिक कचऱ्याच्या सुमारे 1/5 व्यवस्थापन न करता पर्यावरणात मुक्त केले जाते.
व्यवस्थापन नसलेल्या कचऱ्याची जी काही समस्या आहे ती म्हणजे दरवर्षी सुमारे 251 दशलक्ष टन प्लास्टिक कचरा तयार होतो. तो ऑलिम्पिक आकाराचे अंदाजे 2 लाख जलतरण तलाव भरण्यासाठी पुरेसा आहे. या कचऱ्याच्या अंदाजे पाचवा भाग म्हणजे 52.1 दशलक्ष टन कचरा कोणत्याही व्यवस्थापनाअभावी पर्यावरणात थेट टाकला जातो, असा अंदाज युनिव्हर्सिटी ऑफ लीड्सचे संशोधक Joshua W Cottom, Ed Cook आणि कोस्टास ए बेलिस यांनी आपल्या संशोधनात व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, या संशोधनावर खालील पद्धतीने टीका होत आहे. म्हणजे प्लास्टिक प्रदूषणावर नियंत्रण आणण्यासाठी आंतरराष्ट्रीय कायदा करण्यासाठी वाटाघाटी सुरू असताना हे संशोधन समोर आले आहे. 2022 साली संयुक्त राष्ट्रांच्या पर्यावरणीय सभेने असा करार करण्यास सहमती दर्शवली होती. हा करार 2015च्या पॅरिस करारानंतरच्या सर्वात महत्त्वाच्या पर्यावरणीय करार असू शकतो. परंतु या करारात नेमकं काय हवं यावर अद्याप एकमत झालेलं नाही. एकीकडे जीवाश्म इंधन उत्पादक देश आणि उद्योग समूह आहेत, ते प्लास्टिक प्रदूषणाकडे कचरा व्यवस्थापन समस्या म्हणून पाहतात आणि उत्पादनावर अंकुश ठेवण्याऐवजी त्यावर लक्ष केंद्रित करू इच्छितात. तर दुसरीकडे युरोपियन युनियन आणि आफ्रिकेतील देश आहेत ज्यांना प्लास्टिकचा एकल वापर बंद करायचा आहे आणि उत्पादनावर अंकुश आणायचा आहे. यातूनच प्लास्टिक कचरा निर्मितीचे प्रमाण आणि रिसायकलिंगचे अर्थशास्त्र आणि जटिलता आपल्याला लक्षात येते. Thank you मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा विषय आवडला असेल. चला तर प्लास्टिकच्या प्रदूषणासोबत लढूया. आपण सुद्धा यामध्ये योगदान देऊ शकतो, जसे की प्लास्टिकच्या ऐवजी पर्यायी सामग्री वापर करणे, पुनर्वापर करणे आणि रिसायकलिंगसाठी प्रयत्न करणे.